चोवीसच्या निवडणुकीचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा आठ मे दोन हजार चोवीस या तारखेची नोंद घ्यावी लागेल, कारण या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे थेट अंबानी आणि अदानी यांच्याबद्दल जाहीर सभेमध्ये बोलले.
या अशा पद्धतीच्या वातावरणामुळे ना भारताची प्रतिमा ही उद्योगस्नेही नाही. पंतप्रधान नेहरूंवर पहिल्यांदा असा आरोप झाला. भारतीय उद्योग विश्व हे नेहमी सत्ताधाऱ्यांच्या बाजूने कडेकडेनीच चालत आलेलं आहे. त्यामुळे भारतीय उद्योग विश्व आपलं ना असं लेचपेचं राहिलेलं आहे, ताठ करण्या त्यांच्याकडे नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म. नाही,
त्यामुळे भारतीय उद्योग विश्व हे तर अजूनही वयात आलेलं नाही. उद्योगपती हे आपले सगळे सरकारची बोटं धरूनच चालत असतात. जिथे स्पर्धा आहे अशा बाजारपेठेमध्ये जाऊन हे टिकलेत का?
तिथे नाही.
स्वतःचं नाव तयार केलेलं आहे का? स्वतःची काही एक नाममुद्रा उमटवलेली आहे का? तर नसते.
हम्म, हम्म.
त्याचं कारण हे आपल्याकडच्या या हात मिळवणी असते ना त्याच्यामध्ये आहे.
हम्म. पॉलिटिकली याचा अर्थ काय घ्यायचा? म्हणजे पंतप्रधान निवडणुकीचे तीन टप्पे झाल्यानंतर अशा पद्धतीचं विधान करतात.
ही टीका नक्की राहुल गांधींवर होती का उद्योगपतींवर?
एक्झॅक्टली.
तुम्ही दोन हजार सोळा साली जो काही निर्णय घेतला होता निश्चलनीकरणाचा, तेव्हा सगळ्यात पहिले सांगितलं होतं की काळा पैसा नष्ट होणार आहे.
हो हो.
मग तो नष्ट नाही झाला का?
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
एवढी रोख रक्कम जर ती सगळ्यांकडे सापडती आहे, मग त्या नोटाबंदीचं काय झालं?
हम्म. हम्म.
तेव्हा काळा पैसा नाही गेला का? नाही, आपल्याकडे समतोल हा प्रकार सत्तेवर कोण आहे याच्या अनुषंगाने ठरतो. आता कसं एकंदर सूर कसा आहे सरकारचा, तुमचे सगळे प्रश्न आम्ही निश्चित सोडवू, पण आमच्याकडे या. फॉक्सकॉनचा प्रकल्प महाराष्ट्रात येणार का नाही येणार, आणि तो नंतर गुजरातला गेल्यानंतर कुठे झाला नाही.
हो. हम्म, हम्म. नाही आलं.
तर त्याच्यात शेवटचं जे वाक्य होतं ना, त्याच्यातलं त्यांचं वाक्य असं आलं की पीएमओ मुळे निर्णय बदलला किंवा सूचना केली असेल किंवा सुचवलं असेल इकडे जा तिकडे जा. खाजगी उद्योजकाला त्याचा निर्णय घ्यायचा अधिकार असेल तर सरकारी यंत्रणांनी सांगायची गरज काय, कुठे स्थापन करा. एखाद्या कंपनीने डोक्याला लावायची केसाची पिन पण कधी बनवलेली नाही, अशा कंपनीला तुम्ही लष्करासाठी प्रचंड विमानं बनवण्याचं कंत्राट का देता?
हम्म. हो हो हो.
तर ज्यांनी निवडणुकीला मतं दिली आणि ज्यांनी निवडणुकीला पैसे दिले त्यांना धन्यवाद देण्याचा मार्ग म्हणजे अर्थसंकल्प.
हम्म.
आता काही राजकीय पक्षांची कार्यालय ही हजारो कोटींच्या उद्योग समूहाची कॉर्पोरेट कार्यालय असावीत अशी झालेली आहेत.
हो.
मग ती त्यांचा स्रोत काय, तो कसा आला पैसा आणि मग त्याचं कोण हिशोब विचारणार?
हम्म.
हे नसणं हा समस्येचा गाभा आहे. हा हाच प्रश्न आहे. आणि म्हणून आदर्श व्यवस्था कुठली असेल ना की जिथे उद्योगाला अर्थविषयक जे काही निर्णय घ्यायला सरकारची मदत लागत नाही.
हम्म. नमस्कार, मी Prashant Kadam. प्रत्येक निवडणुकीचा असा एक मुवमेंट असतो, एक क्षण असतो आणि कदाचित दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा आठ मे दोन हजार चोवीस या तारखेची नोंद घ्यावी लागेल, कारण या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे थेट अंबानी आणि अदानी यांच्याबद्दल जाहीर सभेमध्ये बोलले.
गेल्या दशकभरामध्ये त्यांनी अशा पद्धतीनं जाहीरपणे केलेला हा पहिला उल्लेख होता आणि केवळ उल्लेख नव्हता तर त्याच्या पुढे जाऊन त्यांनी काँग्रेसचे नेते याच्याबद्दल बोलणे आता का बंद झालेलं आहे असा सुद्धा प्रश्न विचारला. एक प्रकारे अदानी आणि अंबानी यांच्या काळ्या पैशाचा उल्लेख सुद्धा पंतप्रधान मोदींनी आपल्या या भाषणामध्ये केला आणि त्यांच्या या विधानानं साहजिक आहे सगळेच अवाक झाले. या पाठीमागं नेमकं काय कारण आहे, ही पंतप्रधानांची अस्वस्थता आहे का किंवा त्यांना कुठल्या धोक्याची भीती सतावते का, अशा अनेक चर्चा सुरू झाल्या. पण या निमित्तानं उद्योगपती आणि भारतीय राजकारण याचा एक इतिहास पण समजून घेणं आवश्यक आहे. काँग्रेसचे सुद्धा या उद्योगपतींशी नेमके कसे संबंध राहिलेले आहेत आणि आधीचे संबंध आणि आताचे संबंध याच्यामध्ये नेमका फरक काय आहे आणि कुठली मर्यादा ओलांडली जाते या संबंधामध्ये, हे सगळं नीट समजून घेणं आवश्यक आहे. कारण हा क्षण जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच या सगळ्या घटनेबद्दल बोलण्यासाठी, या घटनेचे अर्थ समजून घेण्यासाठी मी आलेलो आहे लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांच्याकडे.
नमस्कार.
सर, खूप खूप स्वागत आहे आपलं.
धन्यवाद.
जेव्हा पंतप्रधान मोदींचं हे विधान तुम्ही ऐकलं आणि ते थेट अंबानी अदानींच्या बद्दल बोलतायत असं ऐकलं, तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती?
हम्म. म्हणजे अगदी जेव्हा ऐकल्या ऐकल्या बातम्यांमध्ये जाणवलं की हे इतिहासाची पुनरावृत्ती अजूनही आपल्या देशात होत होतीये, म्हणजे त्याच्यात जे वास्तव आहे ना ते बदलत नाही आहे.
हम्म.
म्हणजे आठवलं काय अर्थ, त्यावेळेला आपण कोणीच नव्हतं, पण वाचनातनं आणि म्हणजे बावन्न त्रेपन्नच्या दशकामध्ये, एकोणीसशे पन्नास बावन्न त्रेपन्नच्या दशकामध्ये पंतप्रधान नेहरूंवर पहिल्यांदा असा आरोप झाला, त्यांच्यावरती व्यक्तिगत नाही, सरकारवरती, की तुम्ही एका उद्योगपतीला वाचवताय, उद्योग समूहाला तुम्ही पाठीशी घालताय.
बर बर
आणि तो मुंदडा नावाचा, मुंदडा ते कलकत्त्याचे मोठे ब्रोकर होते, त्यांनी त्यावेळेला काय केलं होतं, त्यांचे काही कंपन्यांमध्ये समभाग होते, हम्म पाच कंपनी, रिचर्डसन कुर्दास वगैरे अशा त्या त्यावेळच्या मोठ्या काही कंपन्या होत्या.
हम्म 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 बर
तर त्या कंपन्यांच्या समभागांचे दर वाढावेत म्हणून त्या कंपन्यांमध्ये एल I सीने गुंतवणूक करावी असा त्यांचा तो प्रयत्न होता.
ओके.
आणि एल I सीने एकदा खरेदी करायला सुरुवात केली की समभागांचा दर आपोआप वाढतो असा त्यातला तो विचार.
बर हम्म
पण ह्या कंपन्या डब्यात गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे एल I सीचं उलट नुकसान होईल हे पहिल्यांदा कळलं फिरोज गांधी यांना, इंदिरा गांधींचे पती आहेत, नेहरूंचे जावई.
हो, जा त्यांच्या जावे नेहरूंची. हां. हम्म
त्यामुळे हा, आणि त्याच्यातनं त्यांना अटक झाली, दालमियांना अटक झाली, रामकृष्ण दालमियांना. हे हे आपल्याकडे हे असंच चालत आलेलं आहे.
हम्म
आणि नुसतं स्वातंत्र्य काय, त्याच्या आधी म्हणजे घनश्याम घनश्यामदास बिर्ला असतील किंवा जमनालाल बजाज असतील, हे गांधींचे मोठे देणगीदार होते.
हो, गांधींसोबतचे. हम्म बरोबर.
त्यामुळे भारतीय उद्योगपती हे नेहमी, आता तू काँग्रेसचा उल्लेख केलास, पण काँग्रेस सत्तेवर होती म्हणून काँग्रेसचे, जर दुसरा पक्ष सत्तेवर असता तर ते त्यांच्या बाजूचे गेले असते.
हम्म बरोबर बरोबर.
भारतीय उद्योग विश्व हे नेहमी सत्ताधाऱ्यांच्या बाजूने कडेकडेनीच चालत आलेलं आहे. एक दोन सन्माननीय उद्योग समूहांचा अपवाद सोडला तर ही मंडळी सत्ताधीशांची तळी उचलायची आणि स्वतःचे व्यवसायाचे संबंध वाढवायचे, अशाच पद्धतीने व्यवसाय वृद्धी करत आलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
म्हणजे एक काळ तर असा होता की म्हणजे जेव्हा जे आर डी अस्ति हयात होते तेव्हा की त्यावेळेला त्यांना जो कुठला व्यवसाय नवीन करायची इच्छा असेल ना त्याचा परवाना आधीच बिर्लांकडे असायचा, म्हणजे जवळ होते.
हम्म. बर, कारण ते सत्तेच्या अधिक जवळ होते. हम्म.
आणि म्हणजे एक तर म्हणजे पुढे त्यांना असं लक्षात आलं, आणि जे आर डी हे मनाने मोकळे ढाकळे वगैरे असे होते, त्यांना असं लक्षात आलं की टाटा समभागांची, टाटा समूहाची मालकी ही आपल्यापेक्षा बिर्लांकडे अधिक आहे.
बर.
त्यामुळे भारतीय उद्योग विश्व हे त्या अर्थाने चांगल्या, म्हणजे जर थोडंसं वाङ्मयीन शब्द वापरायचा झाला तर अजूनही वयात आलेलं नाही.
हम्म, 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 हम्म.
हे आईवडिलांचे बोटं धरून चालणाऱ्या पोराप्रमाणेच उद्योगपती हे आपले सगळे सरकारची बोटं धरूनच चालत असतात आणि हे दुर्दैव आहे.
अच्छा.
म्हणून जागतिक स्तरावरती भारतीय उद्योगाचा एकही ब्रँड का नाही, कारण तुम्ही स्पर्धात्मक वातावरणात टिकतच नाही, तुम्हाला सतत सरकारची मदत लागते.
हम्म. सरकारच्या आश्रयाखाली.
हा दुर्दैवाने इतिहास आहे, त्याचीच पुनरावृत्ती झाली असं म्हणता येईल.
बरोबर. पण rahul gandhi अदानींच्या बद्दल बोलत नाहीयेत, का बोलत नाहीयेत?
हम्म
आणि त्यांनी जो उल्लेख केला त्याच्यामध्ये अगदी की क्या माल उठाया है आणि टेम्पो भरभरून तुमच्याकडे पैसे येत आहेत, तर हे अशा पद्धतीचं विधान पंतप्रधानांनी करणं उद्योगपतींची एक प्रकारे प्रतिमा पण खराब होती.
हम्म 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 हो
म्हणजे मोठे उद्योगपती आहेत, वेल्थ क्रिएटर्स आहेत, तर त्यांना अशा पद्धतीचं एक चित्र रंगवणं.
हम्म हम्म. नाही, मला याच्यात खरं म्हणजे प्रश्न हा तू विचारला तर मला प्रतिप्रश्न आपल्या दर्शकांना आणि सगळ्यांना विचारायला आवडेल, ही टीका नक्की राहुल गांधींवर होती का उद्योगपतींवर?
एक्झॅक्टली. हां हां.
हा प्रश्न पडतो पंतप्रधानांच्या विधानामुळे. तुम्ही पंतप्रधान आहात, तुम्ही सर्व सत्ताधीश या क्षणाला आहात, असा उद्योगपती मागणं काही उद्योग करतोय, मागच्या दरवाजाने रोख देतोय वगैरे वगैरे असं जर असेल तर कारवाईचा अधिकार तुमच्याकडेच आहे, तुम्ही ती करायला हवी.
हम्म.
हा एक मुद्दा. आणि दुसरं असं की काळा पैसाचा शब्द सौदा वगैरे अशा अर्थाने त्यांच्याकडून वापरला गेला. मग प्रश्न असा येतो की तुम्ही दोन हजार सोळा साली जो काही निर्णय घेतला होता निश्चलनीकरणाचा, तेव्हा सगळ्यात पहिले सांगितलं होतं की काळा पैसा नष्ट होणार आहे, मग तो नष्ट नाही झाला का?
हो हो. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
एवढी रोख रक्कम जर ती सगळ्यांकडे सापडती आहे, मग त्या नोटाबंदीचं काय झालं?
हम्म. हम्म.
तेव्हा काळा पैसा नाही गेला का?
हम्म.
तर मला असं वाटतं या अशा पद्धतीच्या वातावरणामुळे ना भारताची प्रतिमा ही उद्योगस्नेही नाही, होत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
कारण सत्ताधीश तुमच्या मुंड्या पिरगळतात, मग त्यांचे त्यांचे नियम बदलत राहतात, मग त्याप्रमाणे उद्योग विश्वाला हलावं लागतं. त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताच्या ज्या काही मर्यादा आहेत ना त्यातली ती ही मर्यादा आहे. म्हणजे एक त्यातलं दैदिप्यमान उदाहरण सगळ्यांना माहिती असतं, दुर्दैवाने दैदिप्यमान म्हणायला हवं की आंतरराष्ट्रीय करार पण आपण पाळत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे एनरॉन हे त्याचं उत्तम उदाहरण आहे.
हम्म, हम्म.
तो सार्वभौम करार होता.
हो हो. बरोबर.
सरकार बदललं तरी देश कायम आहे ना.
मूलभूत त्याच्यातली, हां, हो हो.
तुम्ही करारावरती उलटे कसे जाता? आपला एकमेव देश असा असेल, म्हणजे तुलनाच करायची तर आहे की नाही माहिती नाही मला, पण इथिओपिया वगैरे अशा मागास देशांची तुलना करता येईल की जो उलट्या पद्धतीने टॅक्स लावतो, म्हणजे पूर्वलक्षी प्रभावाने कर लावतो.
हां हां. ओके, हां हां. पूर्वलक्ष प्रभावाने, हां.
आता तुझ्या शाळेतली समजा तुला आताच्या प्रिन्सिपलनी कळवलं, तू जेव्हा मॉन्टेसरीत होतास तेव्हापासून आम्ही फी वाढवली आहे, तर जबाब दहा लाख रुपये भरा, आत्ता भरायचे, असं इतका हास्यास्पद तो निर्णय होता.
हो. <laughs> तर आत्ता भरायचे. हां.
आणि तो या पंतप्रधान मोदींनी चौदा साली जेव्हा सत्ता घेतली त्याच्या आधी परदेशात जी काही आश्वासनं दिली होती तिथे परदेशस्थ भारतीयांच्या मेळाव्यामध्ये आणि अन्यत्र सुद्धा वारंवार त्यांनी सांगितलं होतं की हा आम्ही टॅक्स पूर्वलक्षी प्रभावाने कर आकारणार नाही, तरी तो किती किती वर्ष गेली तो रद्द व्हायला.
हम्म, हम्म.
त्यामुळे भारतीय उद्योग विश्व आपलं ना असं लेचपेचं राहिलेलं आहे, ताटकण्या त्यांच्याकडे नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म. नाही आहे.
म्हणजे एखादा जर यांच्यामधला जर कोणी उद्योगपती असा असता तर त्यांनी उठून आव्हान द्यायला होतं की आमचं नाव का घेतलं, हे करणार नाहीत, कारण यांचेही हात दगडाखाली अडकलेले आहेत.
हम्म, हम्म. बरोबर.
एक प्रसंग सांगतो या निमित्ताने आठवला. या उद्योग संस्था अर्थसंकल्पाचं सादरीकरण उद्योगपतींच्या समवेत करतात, तेव्हा मी दुसऱ्या नियतकालिकात, अर्थविषयक नियतकालिकात होतो म्हणून बातमीदारी करायला गेलो होतो, कारण उद्योगपती सगळे एकत्र भेटतात, अर्थसंकल्पावरती प्रतिक्रिया दिल्या जातात.
बर
तर <clears throat> त्या कार्यक्रमाला कोणीतरी केंद्रीय मंत्री कधी कधी असतो, तर त्यावेळेला प्रमोद महाजन होते.
बर.
आणि जो काही उद्योगपती होता, म्हणजे ज्याला कोणाला विचारत आहे की तुम्हाला तुमच्या मते काय अर्थसंकल्प, उत्तम अर्थसंकल्प, फारच छान, दहा पैकी किती द्याल, आठ नऊ, कोणीच काही म्हणजे काही हा म्हणजे अगदी स्वप्नवतच जसा वाटावा, ज्याला काही म्हणजे वैचारिक पार्श्वभूमी नसेल त्याला वाटलेलं असतं की काय ग्रेट महान अर्थसंकल्प आहे.
हम्म, हम्म. हम्म. कमी नाही, हां. हम्म, हम्म, हम्म.
तर त्याच्यानंतर संपल्यानंतर काही एक मोठा बँकर आहे, त्याचं नाव घेणं बरोबर नाही, त्यांच्याशी बोलताना प्रमोद महाजननी असं इतकी छान खिल्ली उडवली, तर त्याला म्हणाले तुम्ही कधी शेवटची टीका अर्थसंकल्पावर कधी केली आठ आठवतं का तुम्हाला कधी कुठल्या अर्थसंकल्पातले काही दोष दाखवून दिलेले आहेत? हे असं असं आहे हे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की
बरोबर.
उद्योग विश्व आणि राजकारण आणि ही नोकरशाही हे एकमेकांच्याच कडेकडेने आणि साथीसाथीने चालतात.
बरोबर. पण हे विधान ऐकल्यानंतर सगळेच गोंधळात पडलेले आहेत. म्हणजे आता प्रेक्षकांना पण कळत नसेल की अंबानी आणि अदानींच्या बद्दल पंतप्रधान अचानकपणे जाहीरपणे कसं काय बोलतात, आणि उद्योगपती म्हणून त्यांना सगळेच पक्ष सांभाळावे लागत असतील.
हो, हो. हम्म. हम्म. हो, हो.
तर हे जे आहे, म्हणजे आता काँग्रेसच्या सरकारमध्ये पण आपण बघितलं की काही राज्यांमध्ये अदानींचे प्रकल्प सहज मान्य होत होते वगैरे.
आहेच ना. हम्म, हम्म, हम्म.
तर खरोखर अदानी आणि अंबानी यांची जी भूमिका असेल ती समतोलाची असू शकते?
हम्म. नाही, आपल्याकडे समतोल हा प्रकार सत्तेवर कोण आहे याच्या अनुषंगाने ठरतो. आणि हे जो दोन उद्योग समूह घेतले ना आपण, म्हणजे वैयक्तिक काही आपलं काही कोणाचं मतभेद असायचं कारण नाही, पण उद्योग समूहाचं मोठेपण कशावरनं जोखावं, एक साधा निकष आपण लावला ना की ज्या गोष्टींवर सरकारचं नियंत्रण नाही अशा क्षेत्रांमध्ये तो उद्योग समूह यशस्वी ठरलाय का?
बरोबर. हम्म, हम्म. हम्म. ओके. हम्म.
साधी चाचणी आहे. म्हणजे प्रत्येक या तुझ्या वाहिनीच्या प्रत्येक नागरिकाने हा उप उद्योग करून बघावा की अमुक उद्योगपती चांगला आहे किंवा वाईट आहे किंवा तो यशस्वी आहे, किती त्याची भरभराट झाली.
हम्म.
एकच गोष्ट त्यांनी बघावी, तो अशा क्षेत्रांमध्ये आहे का की ज्याच्यावर सरकारचं नियंत्रण आहे, म्हणजे जिथे थेट ग्राहकांची संवाद आहे, ग्राहकांना हाताळावं लागतंय, अशा क्षेत्रात तो आहे का?
नियंत्रण नाही. बरोबर. हम्म.
बरेचसे उद्योगपती नाही असतील त्याच्यात, नाही या वर्गवारीत आढळतील, कारण यांना सरकारी परवाने आणि सरकारी अनुमत्या आणि सरकारची स, स, काय म्हणतात त्याला सहकाराची धोरणं इतकी लागतात, त्याच्यातच त्यांचं यश असतं.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे एखाद एवढे जगातले सगळ्यात मोठे काय पहिले तीन चार अब्जा अब्जाधीश भारतामध्ये आहेत, पण जिथे स्पर्धा आहे अशा बाजारपेठेमध्ये जाऊन हे टिकलेत का?
तिथे नाही आहे.
स्वतःचं नाव तयार केलेलं आहे का? स्वतःची काही एक नाममुद्रा उमटवलेली आहे का? तर नसते.
हम्म. हम्म.
याचं कारण हे आपल्याकडच्या या म्हणजे ही जी हात मिळवणी असते ना त्याच्यामध्ये आहे.
हम्म.
त्यामुळे तुझा प्रश्न तो या अर्थाने तो विचार करायला हवा की असे उद्योगपती कोण आहेत, वाहनांचे निर्माते असतील, अन्य काही, तिथे ग्राहकांना सरकारची मदत लागत नाही.
बरोबर.
मग काही रस्ते बांधणे म्हटले की सरकार आलं, बंदरांचा विकास म्हटलं की सरकार आलं, दूरसंचार म्हटलं, हा तिथे गडबड होते सगळे.
हो. कुणाला कॉन्ट्रॅक्ट्स मिळत आहेत त्याच्यावरती. हम्म. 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 पण पॉलिटिकली याचा अर्थ काय घ्यायचा? म्हणजे पंतप्रधान निवडणुकीचे तीन टप्पे झाल्यानंतर अशा पद्धतीचं विधान करतात, मग चर्चा सुरू होते की ही काही अस्वस्थता आहे का? अर्थात भाजपचे नेते अजूनही म्हणतात की ही काही अस्वस्थता नाहीये म्हणून वगैरे, आणि आम्ही अगदी म्हणजे वरपासून खालपर्यंत सगळ्या यंत्रणेला विश्वास आहे की आम्ही स्वबळावरती सत्ता गाठू म्हणून.
हम्म. हा, हा, हा. हम्म, हम्म.
पण मग जर तो विश्वास असेल तर हे करण्याची गरज का पडली?
हम्म. गरज नव्हती, गरज नव्हती. म्हणजे त्याच्यातनं एवढे अर्थ निघाले ना की म्हणजे समाज माध्यमात जे काही वाचायला येतं ना त्याच्यातनं असं की एकाने तर असं लिहिलं की याचा अर्थ पंतप्रधानांना कळलं असेल की या दोन म्हणजे या पक्षाची म्हणजे विशेषतः काँग्रेसची आर्थिक नाकेबंदी करून सुद्धा ज्या अर्थी ते ताकदीने निवडणुका लढतायत त्या अर्थी कोणाकडून तरी त्यांना आर्थिक पाठिंबा आला असेल, मग ते हे आहेत का बाबा <laughs> वगैरे वगैरे.
हम्म. हो, पैसे येत असतील,
म्हणूनच म्हटलं की ही याचा नक्की हा.
पण ते त्यांचेच मित्र म्हणून. हां हां.
आणि कुठलाही उद्योगपती म्हणजे एखादा टाटा समूहाचा अपवाद की जे धनादेशाद्वारे अधिकृतपणे देतात त्यांच्या ट्रस्टतर्फे सर्व पक्षांना तुमच्या त्यांच्या काय जे काय त्यांचा वाटा असेल त्याप्रमाणे, म्हणून त्या रोख्यांमध्ये वगैरे असं तो काही <laughs> विषय यांचा येत नाही.
हम्म, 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 हम्म. हम्म, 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 हम्म.
पण मग म्हणून तोच मुद्दा येतो की हा इशारा त्या उद्योगपतींना होता का राहुल गांधींना होता? आणि सर्वसाधारण प्रतिक्रिया जर बघितली ना, राजकीय पातळीवर विचार करणाऱ्यांची प्रतिक्रिया ही आपण म्हणतो तशी आहे, पण आर्थिक क्षेत्रातल्या विश्लेषकांना मात्र असं वाटतं की हा एका अर्थी त्या उद्योगपतींना इशारा होता.
हो. ओके.
तसं असेल तर ते जास्त धोकादायक ठरेल.
हो, कारण निवडणूक सुरू झाली तेव्हा आपण बातम्या बघत होतो की काँग्रेसचे अकाउंट इन्कम टॅक्सच्या नोटीसीनं फ्रीज होत आहेत.
बंद झालेले आहेत. हो,
मग अचानकपणे एका महिन्यामध्ये असं काय झालं की थेट मोठे उद्योगपती फंडिंग करतायत म्हणून पंतप्रधान आरोप करतायत?
बरोबर. हा हाच प्रश्न आहे. आणि म्हणून आदर्श व्यवस्था कुठली असेल ना की जिथे उद्योगाला अर्थविषयक जे काही निर्णय घ्यायला सरकारची मदत लागत नाही, जी नियमाधारित व्यवस्था आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे मी आपल्या लोकसत्तेच्या अग्रलेखात एक शब्द वापरला होता, ही आपली भांडवलशाही आहे पण कुडमुडी भांडवलशाही आहे, म्हणजे भाई भांडवलशाही आहे, म्हणजे ज्याला क्रोनी कॅपिटलिझम म्हणतात.
हो. हम्म. क्रोनी कॅपिटल.
हा माझ्या जवळचा उद्योगपती मग त्याचं भलं व्हावं. म्हणजे उद्योगपती एक्क्याण्णव साली मनमोहन सिंगांनी जो काही प्रयत्न केला ना तो काय होता तर म्हणजे ज्याला लिबरलायझेशन म्हणतात, आर्थिक उदारीकरण.
हम्म.
त्या उदारीकरणाचा चांगला अर्थ असा आहे की जे जे तुम्हाला निर्णय घ्यायचेत हे तुमच्या स्वारस्यानुसार, आर्थिक स्वारस्यानुसार तुम्ही घ्यावेत.
हम्म, हम्म. हम्म.
आता कसं एकंदर सूर कसा आहे सरकारचा, तुमचे सगळे प्रश्न आम्ही निश्चित सोडवू पण आमच्याकडे या.
ओके. हां, हां, हां.
म्हणजे खरं उदारीकरण हा, पण म्हणजे विरोधी पक्षात असताना प्रत्येक पक्षाची भूमिका वेगळी असते की सगळ्यांना स्वायत्तता द्या, पण ज्यांना स्वायत्तता द्यायची असते त्याची जर सत्ता मिळाली त्यांना तर ते त्याचेच बरोबर पहिले मुंड्या आवळतात.
ते डिपेंडन्सी पाहिजे आम्हाला. हो. हम्म. हम्म.
आता एक साधं उदाहरण घे, महाराष्ट्रात प्रचंड राजकीय वाद गाजला तो फॉक्सकॉनचा प्रकल्प महाराष्ट्रात येणार का नाही येणार, आणि तो नंतर गुजरातला गेल्यानंतर कुठे झाला नाही.
हो. हम्म. हम्म. नाही आलं.
तर त्याच्यात शेवटचं ते वाक्य होतं ना, तो जो प्रकल्प आणण्यामध्ये भारताचा त्यांचा जो काही भागीदार होता उद्योग समूह, त्याच्यातलं त्यांचं वाक्य असं आलं की पीएमओ मुळे निर्णय बदलला किंवा
बरं. हम्म.
सूचना केली असेल किंवा सुचवलं असेल इकडे जा तिकडे जा. तर मग माझा प्रश्न असा की जर खाजगी उद्योजकाला त्याचा निर्णय घ्यायचा अधिकार असेल तर सरकारी यंत्रणांनी सांगायची गरज काय, कुठे स्थापन करा.
बरोबर. हो.
जीएसटी आहे, सगळीकडे कर, तुम्ही काही सवलती देऊ शकत नाहीत.
बरोबर.
मग मी शर्ट कुठल्या दुकानात घ्यावा हे जसं सरकार सांगू शकत नाही, अजून तरी ती वेळ नाही आलेली, तसं उद्योगपतींनी कुठे उद्योग स्थापन करावा यासाठी राजकारण्यांनी सांगायची गरज काय?
हम्म. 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 हम्म.
पण प्रश्न हे तुमच्या तुमचे परवाने आमच्या हातात आहेत या न बोलल्या गेलेल्या वाक्यामध्ये असतो आणि तेच याच्यातनं दिसतं.
बरोबर. हम्म.
आणि याच्यातनं एक दीर्घकालीन धोका जो मला असा दिसतो ना तो फार वाईट आहे यातला, की त्यामुळे संपत्ती निर्मितीला महत्त्वच दिलं जात नाही, वेल्थ क्रिएशनला महत्त्वच दिलं जात नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि अशा पद्धतीच्या आरोप प्रत्यामुळे होतं काय की प्रशांतचं जर बरं चाललं असेल ना, म्हणजे आर्थिकदृष्ट्या चांगलं झालं असेल ना, तर सर्वसाधारणपणे तुझ्या वर्तुळातले बघ किंवा आसपासचे बघ, त्यांची पहिली शंका असते काहीतरी गडबड केली असणार.
हम्म हम्म. <laughs> गडबड केल्याशिवाय चांगलं होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही. प्रामाणिकपणे पैसा मिळवता येतो आणि तो मिळवायचा असतो आणि प्रामाणिकपणे व्यवसायाने साथ द्यायची असते नियमाने त्याला, हे मान्यच नाही आपल्याला, कारण हा आपल्या संस्कृतीचा इतिहासच तसा आहे ना.
हम्म. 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 हम्म.
हे हे यातलं दुर्दैव आहे. माझ्या दृष्टीनं आदर्श घटना कुठलीही असते की अमेरिकेचं समजा उदाहरण दिलं आपण, कारण एक भांडवलशाही, एक नियमाधारित भांडवलशाही म्हणून आपण तिचा दाखला देऊ शकतो.
हम्म. हम्म.
अमेरिकेतली क्रमांक दोनची अत्यंत ताकदवान व्यक्ती, क्रमांक दोनची म्हणजे उद्योगपतींमधली क्रमांक एकची व्यक्ती, आता भारतातली कोणाची त्याची बरोबरी करायची असेल आपण दर्शकांवर सोडून देऊ, त्यांनी त्यांनी ती करावी.
हम्म. हम्म.
अध्यक्षांच्या खालोखाल इतकं महत्व, कारण त्या पक्षाचा खजिनदार जेवढा महत्वाचा तेवढा त्या पक्षासाठी हा निधी जमवणारा हा उद्योगपती महत्वाचा होता.
हम्म.
पण त्या उद्योगपतींनी समभाग धारकांना फसवलं या एका कारणासाठी आपल्याकडे ज्याला ज्युनियर मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास न्यायदंडाधिकारी वगैरे दर्जाचा अधिकारी न्यायाधीश असेल, म्हणजे सर्वोच्च न्यायालय पण नाही, साध्या दर्जाच्या न्यायाधीशांना, सत्र न्यायालय वगैरे, त्यांनी त्या उद्योगपतीला चौसष्ट वर्ष तुरुंगवासाची शिक्षा दिली आणि त्याचे घरदार सगळं विकून ते पैसे उभे करा असं सांगितलं.
हां हां हां. हो. बरं. सत्र न्यायालय वगैरे. हां. हां.
अध्यक्षांनी हू का चू केले नाही, तेव्हा अध्यक्ष होते जॉर्ज बुश आणि हा उद्योगपती एनरॉनचा केनेथ ले, ते तुरुंगात गेले.
हो. हम्म हम्म हम्म.
कायद्याची जर ताकद कशी असते ना सर, तीही अशी असते की तुम्ही फसवलं तर तुमची किंमत द्यावी लागेल तुम्हाला.
हम्म. बरोबर.
पण इथे पूर्ण स्वातंत्र्य नाही आणि मग सगळंच सरकारवर अवलंबून, म्हणजे फसवलं तरी सरकारच वाचवणार, नाही फसवलं तरी सरकारच ठरवणार, अशी आपली गोंधळाची परिस्थिती आहे.
सरकारच वाचवणार. पण राहुल गांधी जे सातत्यानं असं थेट उद्योगपतींच्या बद्दल बोलत असतात, त्याच्याबद्दल एक काँग्रेसच्या पण युवा नेत्यांमध्ये एक चर्चा असते की असं थेट उद्योगपतींबद्दल बोलणं त्यांना आवडत नाही, शेवटी हे आपल्या देशाचे म्हणजे आहेत वगैरे असे वेल्थ क्रिएटर्स.
हम्म. हा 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 बरोबर.
पण अशा पद्धतीने जेव्हा एखाद्या क्षेत्रामध्ये इतकी एकाधिकारशाही वाढ वाढते तेव्हा ते बोलणं योग्य आहे?
हा हा म्हणजे कुठल्या अर्थाने, का राजकारणामध्ये का उद्योग क्षेत्रामध्ये?
उद्योग उद्योग क्षेत्रामध्ये म्हणजे सातत्यानं संसदेमध्ये त्यांनी ते फोटो वगैरे दाखवले.
हे कसं आहे, ते त्यांचा म्हणण्याचा अर्थ बरोबर असेल पण ते वेळेत चुकली. याचं कारण असं म्हणजे अनेक दाखले देता येतील की एखाद्या कंपनीनं, मी आता गाळलेल्या जागा भरांमध्ये बोलतोय आता, आपल्या प्रेक्षकांनी याच्या कल्पना वास्तवात ते भराव्यात.
हम्म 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 हम्म.
एखाद्या कंपनीनं डोक्याला लावायची केसाची पिन पण कधी बनवलेली नाही, अशा कंपनीला तुम्ही लष्करासाठी प्रचंड विमानं बनवण्याचं कंत्राट का देता?
हम्म. हो हो हो.
हा प्रश्न न्यायी आहे.
बरोबर.
म्हणजे म्हणजे मी एक दोन पुस्तकंही वाचलेली नाही आहेत आणि मी थेट
हम्म हम्म हम्म.
बरोबर.
तर्कतीर्थ किंवा असं पांडित्य समजून मला तिथे तुम्ही पदावर नेमता, हे कसं होऊ शकतं?
हम्म, हम्म, हम्म.
एखाद्याच व्यक्तीला सात सात आठ आठ दहा दहा बंदराची कंत्राटं कशी मिळतात? ज्याने कधीही विमानाचा काहीही संबंध नाहीये अशा व्यक्तीला विमानतळांची भराभर कंत्राटं कशी मिळतात?
हम्म.
हे मुद्दे बरोबरच आहेत.
हम्म.
फक्त यातलं होतं कसं की याचं राजकारण करण्याच्या नादामध्ये या मुद्द्यांकडे खऱ्या त्यातल्या प्रामाणिकपणाचा मुद्दा असतो ना, ते दुर्लक्ष होतं आणि हे हे दीर्घकालीन नुकसान आहे.
हम्म.
राहुल गांधींनी या विषयांचं राजकारण करून म्हणजे राजकीय पटलावर मांडून त्याचा म्हणजे जो एक नैसर्गिक ते ज्याचा मार्गाला लागायला होतं ना, ते लागलं नाही.
हम्म.
त्याच्यामुळे हे मुद्दे तसेच आहेत आणि त्याच्यावरती फक्त नुसती चर्चा, वादावादी किंवा संसदेत जे काही गोंधळ होतं ते झालं, पण प्रश्न काही मिटलेला नाही.
ओके. पण आधीचे संबंध म्हणजे राजकारणी आणि उद्योगपतींचे आणि आताचे ह्याच्यात तुम्हाला फरक दिसतोय मोठा? कारण आता म्हणजे अंबानी असतील समजा, तर ते काँग्रेसच्या राजवटीमध्येच मोठे झाले.
हम्म.
दोन हजार हं.
मगाशी म्हणालो तसंच ना, कुठलाही हा हा हे हे पक्षनिरपेक्ष असतं आपलं.
हम्म, हम्म, हम्म. काही गोष्टी म्हणजे बदलल्या तरी.
हा, जिकडे सरशी तिकडे अशी एक जी म्हण होती ना, जी जो सत्तेवर आहे ना तो आपला, कारण मग त्याला त्याचं भलं करायचंय त्याच्या पक्षासाठी.
हां, हां, हां.
मग मी एकदा मागे ना, मला वाटतं तू ज्या चॅनलसाठी होतास तिथे चॅनलवर बोलतानाच एकदा असं अर्थसंकल्पावर विश्लेषण करताना असं म्हणालो होतो की अर्थसंकल्प म्हणजे काय भारतीय परिप्रेक्ष्यामध्ये, तर ज्यांनी निवडणुकीला मतं दिली आणि ज्यांनी निवडणुकीला पैसे दिले त्यांना धन्यवाद देण्याचा मार्ग म्हणजे अर्थसंकल्प.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हां, हां.
तर म्हणजे हा thanks giving आहे ते.
thanks giving. हां.
मग त्याच्या मग मग काही धोरणं बरोबर एखाद्या उद्योगपतीला सोयीची कशी असतात, ही जी पारदर्शता नसणं आहे ना, हा सगळ्याचं मूळ आहे, गाभा आहे.
हम्म.
आणि ती का नाही याचं कारण सरकार सगळं नियंत्रण ठेवतं ना हातामध्ये.
हम्म.
दूरसंचार असेल, कुठलंही असेल, की उद्योगपती बाजारपेठ आणि या क्षेत्रात किती यश मिळेल न मिळेल त्याच्यावरती त्यांना त्यांना व्यवसाय करू द्या ना.
हम्म.
ते नसल्यामुळे हा मोठा आपला अपंगत्व हे आपल्याला आलेलं आहे. आणि तू म्हणालास तसं, पण त्यात बदल होताना दिसतच नाही.
हम्म, हम्म.
म्हणजे पण बावन्न चोपन्न साली, मला वाटतं छप्पन सत्तावन्न साली त्यांना शिक्षा पण झाली या मुंदडा प्रकरणामध्ये.
हम्म. ओके.
नंतर हर्षद मेहता काय होतं, म्हणजे प्रत्येक वेळेला हे असे प्रकार घडतात, पुढे जात नाही आपण.
हो. हम्म.
आता सुद्धा असे आरोप एखाद्या उद्योगपतीवर होणं याचं ना काही लोकांना वाटतं काही, ना गुंतवणूकदारांना वाटतं. जे भांडवली बाजारात काही पैसे लावणारे किंवा ज्याला म्हणजे चांगल्या अर्थाने गुंतवणूकदार आहेत त्यांनाही याचं काही वाटत नाही, आणि मुख्य म्हणजे उद्योगपतींनाही काही वाटत नाही.
हम्म. हम्म, हम्म.
हे हे असंही आहे ना, हे असं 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 चुकीचं आहे ना हे.
बरोबर. पण सर म्हणजे राजकीय पक्षांना पक्ष चालवण्यासाठी पैसा तर हवाच, म्हणजे त्याचं काय सोंग आणता येणार नाही.
शंभर टक्के शंभर टक्के.
तर पॉलिटिकल फंडिंगसाठीची जी व्यवस्था असली पाहिजे तर ती म्हणजे काय स्वरूपाची असली पाहिजे?
हम्म. कसं आहे की त्याच्यात त्याच्यात सरळ सरळ पारदर्शकता हवी. आता अमेरिकेमध्ये पण निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, तर मी दोनदा त्या वार्तांकन केलेलं आहे. बिल क्लिंटन यांच्याबरोबर भोजन हजार डॉलर भरा आणि बिल क्लिंटनच्या बरोबर भोजन.
हम्म. हम्म.
या पक्षासाठी अमुक अमुक निधी संकलन आहे, डेमोक्रॅटसाठी, रिपब्लिकनसाठी अधिकृतपणे लोक देतात.
बर. ओके.
हां, त्यांना त्या प्रमाणात त्यांच्या देणग्यांच्या तुलनेमध्ये कर सवलत जी काही द्यावी लागते ते सरकार देतं. इथे पारदर्शकता नाही हा मुद्दा आहे आणि उद्योगपतींनी देणं हा आक्षेपाचा भाग नाही आहे.
नाही.
म्हणजे दुर्दैवाने त्या निवडणूक रोख्यांच्या मध्ये त्याच्यावरती चर्चा झाली.
हम्म.
उद्योगपती देणारच ना, साहजिकच द्यावेच ना, कारण त्यांचा काही भाग तो समाजासाठी राजकारणासाठी लागेलच.
बरोबर, बरोबर. हम्म.
पण त्या बदल्यात त्यांना काय मिळालं याचा हिशोब नाही, हा मुद्दा आहे.
एक्झॅक्टली. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे राजकीय पक्षांनी एक प्रामाणिक व्यवस्था असायला हवी. आता काही राजकीय पक्षांची कार्यालय ही हजारो कोटींच्या उद्योग समूहाची कॉर्पोरेट कार्यालय असावीत अशी झालेली आहेत.
हो.
मग ती त्यांचा स्रोत काय, तो कसा आला पैसा आणि मग त्याचं कोण हिशोब विचारणार?
हम्म.
हे हे नसणं हा समस्येचा गाभा आहे.
सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
Thank you.
तर आशा आहे की या निमित्तानं भारतीय राजकारण आणि उद्योगपतींचे जे संबंध आहेत त्याचा इतिहास या सगळ्यावरती सरांनी प्रकाश टाकलेला आहे. आणि या निवडणुकीमध्ये या मुद्द्याची चर्चा खूप झाली. अचानकपणे पंतप्रधान बोलल्यामुळं सगळेच एकतर गोंधळलेले होते, त्याच्याबद्दल चर्चा सुरू झाल्या होत्या, त्यामुळं या संपूर्ण प्रश्नाचा वेध घेण्याचा हा प्रयत्न होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर त्या देखील आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.